नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कळंब्यात चेष्टा मस्करीतून एकावर कोयत्यानं हल्ला. मोटारीची किल्ली लपवून ठेवल्याच्या मस्करीतून उद्भवलेल्या भांडणात कोयत्यानं झालेल्या हल्ल्यात अविनाश अभिमान फडके, वय 38, राहणार जयहिंद कॉलनी, कात्यायनी कॉम्प्लेक्स, कळंबा, तालुका करवीर, गंभीर जखमी झाले. या प्रकरणी सागर जालिंदर सोनवणे, यश सोनवणे, वीर सोनवणे, राहणार निळा चौक, कळंबा यांच्याविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. कळंबा वाशी रोडवर पेट्रोल पंपाजवळ शुक्रवारी सायंकाळी घटना घडली. यावेळी झालेल्या झटापटीत संशयित सागर सोनवणे हे जखमी झाल्याचं सांगण्यात आलं. अविनाश फडके व संशयित सोनवणे एकमेकांचे मित्र आहेत. मोटारीची किल्ली लपवून ठेवल्याच्या कारणातून दोघात बाचाबाची झाली. फडके किल्ली आणण्यासाठी सोनवणे यांच्या घरी गेले असता त्यांच्यात वादावादी, एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले. सागर सोनवणेसह त्याची मुलं यश व वीर हे अंगावर धावून गेले. यावेळी कोयत्यानं झालेल्या हल्ल्यात अविनाश फडके गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. सागर सोनवणेसह त्यांच्या दोन्ही मुलांवर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.